नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahmednagar शहरातील हातीमपुरा येथील लेफ्टनंट सानिया फातिमा मुनीब शेख यांची जिद्द व मेहनतीच्या बळावर सैन्य दलात Director General Armed Force Medical Services लेफ्टनंट पदी निवड झाली. त्यांच्या या यशाने आई-वडिलांसह संपूर्ण शहरातील नागरिकांना आनंद झाला. लेफ्टनंट सानिया फातिमा मुनीब शेख यांचे दहावीपर्यंत शिक्षण आर्मी पब्लिक स्कूल अहमदनगर येथे व अकरावी बारावी आर्मी पब्लिक स्कूल देवळालीत झाले. साडेचार वर्षाच्या ट्रेनिंगनंतर दोन हजार पंचवीसमध्ये Director General Armed Force Medical Services लेफ्टनंट या पदावर त्या आहेत. नगर शहरातील नागरिकांनी व त्याच्या नातेवाईकांनी सानिया फातिमा मुनीब शेख यांना शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
Good evening to everyone. This is Lieutenant Sania Fatima. मेरा नाम लेफ्टिनेंट सानिया फातिमा है. uh, मैंने मेरा कोर्स जो है दिसंबर ट्वेंटी ट्वेंटी में ज्वाइन किया था और अभी मेरा कमीशनिंग हो चुका है and today this is Lieutenant Sania standing in front of you and I I really don't have any words to say. I am very speechless today standing. I can see many of the people, they are they are very uh, they, they warm welcome me very much, and thank you to everyone for this uh, very beautiful gesture, very heart uh, heart touching gesture, and I would never forget this gesture. Thank you so much. Thank you for all the efforts. Thank you. Seva.
नमस्कार. आज अ, संपूर्ण हातमपुरा परिसरामध्ये अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा असा क्षण आहे. आमच्या गल्लीतील आमचे मित्र अ, मुनीब आणि झिनत यांची कन्या अ, सानिया मुनीब शेख हिची आज इंडियन आर्मीमध्ये लेफ्टनंटपदी निवड झालेली आहे आणि मला वाटतं अहिल्यानगरमधील ही पहिलीच मुस्लिम समाजाची ही तरुणी आहे की जिने इतक्या मोठ्या पदापर्यंत झेप घेतलेली आहे. गरुड झेप याला म्हणूयात आणि अतिशय आनंदाचं वातावरण या भागामध्ये आहे. आमच्या समोरच म्हणजे ती लहानची मोठी झालेली आहे आणि तिला आज अ, इतक्या मोठ्या पदावर विराजमान होताना आमच्या संपूर्ण कुटुंबाला आणि हे जे परिसर जो आहे हे पण एक आमचं कुटुंबच आहे, सगळ्यांना अतिशय आनंद होत आहे आणि ही अभिमानाची पूर्ण अहमदनगर अहिल्यानगरच्या लोकांसाठी पण आहे आणि त्यांच्या समाजासाठी पण ही खूप मोठी अ, गोष्ट आहे. तर मी तिला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, पूर्ण हातमपुऱ्या वासियांच्या वतीनं तिने इंडियन आर्मीमध्ये अतिशय उच्च पदावर तिने पोहोचावं असं मी तिला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुढील भ- भविष्यासाठी तिला all the best. Thank you.
Hatampura Ahmednagar की तरफ से मिस सानिया मुजीब सैयद, जिसने जो है जस्ट अभी एम एन एस का कोर्स कोर्स कंप्लीट किया है अभी और अभी ज्वाइन किए है, जो कि एक इंडियन इंडियन आर्म फोर्स का एक बहुत बड़ा हिस्सा है और हमें बहुत फ़ख्र है कि हमारे मोहल्ले की एक लड़की ने इतनी बड़ी पोस्ट पर पहुंची. इसके लिए हम सबके जानिब से उसको मुबारकबाद देते हैं.
ये जो आज एजाज़ किया जा रहा है, सत्कार किया जा रहा है, ये हमारे मोहल्ले की नवासी बोलेंगे, हमारे याकूब चिचा जिसको हम बोलते हैं, उनकी नवासी, उसका M N S medical nursing course में सर्विसेज में सिलेक्शन हो गया है. और ये एक बहुत बड़ी बात है कि हमारे मोहल्ले की वो नवासी है और हम दुआ करते हैं सबके तरफ से कि उसको अल्लाह ताला दिन दूनी रात चौगनी तरक्की दे और वो बहुत बड़ी ऑफिसर बने. फौज के अंदर बहुत अलग अलग कोर रहते हैं, यानी अलग अलग शाखा रहते हैं. आर्मर कोर है, एम आर सी है, ए एम सी है, एयरफोर्स है. तो ये एम एन एस में सिलेक्शन हो गई, बहुत बड़ी फख्र की बात है हमारे मोहल्ले के लिए भी और हमारे शहर के लिए भी. तो मैं उसके वालिद को, उसको मुबारकबाद देता हूँ और दुआ देता हूँ कि अल्लाह ताला उसको दिन दूनी रात चौगनी तरक्की दे.
सगळ्यांना नमस्कार. अ, आमचे मित्र मुनीब आणि जिनत भाभी यांची मुलगी सानिया सानिया शेख या यांनी जी लेफ्टनंट पदावरती आली आहे, ज्या अधिकार पदावर आली आहे, मी खूप वर्षापासून त्यांना ओळखतो. तिने जे मेहनत तिच्या आईवडिलांनी केली आणि तिने स्वतःची मेहनत केली, त्यामध्ये तिला जे यश मिळालं आहे ते आपल्या सगळ्या समाजाच्या वतीने आणि आपल्या नगरकरांच्या वतीने मी तिचं अभिनंदन करतो आणि तिच्या पुढच्या वाटचालीसाठी माझे खूप खूप शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद तिला देतो. धन्यवाद.